नमस्कार, मी पल्लवी. आज आपण आंब्याचा शिरा तयार करूया. या शिऱ्याची चव खूपच छान येते. शिरा करण्यासाठी एक मोठ्या आकाराचा पिकलेला आंबा घेतला आहे. या आंब्याचा गर मिक्सरमध्ये फिरवून घेतला आहे. एक वाटी भरून आंब्याचा रस घेतला आहे. एक वाटी तूप घेतले आहे. एक वाटी साखर घेतली आहे. साखरेचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. एक वाटी केशरी रवा घेतला आहे. गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. कढई आता चांगली तापली आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तूप घातले आहे. आता यामध्ये आपण थोडेसे बेदाणे आणि थोडेसे काजू घालूया. हे काजू बेदाणे तुपामध्ये चांगले तळून घेऊया. हे बघा, आता बेदाणे आणि काजू तुपामध्ये चांगले तळून घेतले आहेत. हे एका वाटीमध्ये काढून घेते. आता या कढईमध्ये हा केशरी रवा घालते. हा रवा तुपामध्ये चांगला परतून घेऊया. गॅसवर मंद आचेवर हा रवा चांगला भाजून घेऊया. एक वाटी तूप घेतले आहे. हा शिरा करताना आपण मध्ये मध्ये तूप घालत जायचे आहे. रवा आता चांगला भाजला आहे. एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी एकत्र करून गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलं होतं. हे दूध पाणी यामध्ये घातलं आहे. आता पुन्हा एक वाटी भरून दूध पाणी घातलं आहे. तुम्ही एक वाटी दूध एक वाटी पाण्याऐवजी दोन वाट्या दूधही घेऊ शकता. आता पुन्हा दोन ते तीन चमचे तूप यामध्ये घालते आणि पुन्हा हा रवा चांगला परतून घेते. आता हा रवा चांगला शिजला आहे. आता हा आंब्याचा रस यामध्ये घालते. या आंब्याच्या रसामध्ये हा रवा पुन्हा चांगला परतून घेऊया. या रव्यामध्ये हा आंब्याचा रस चांगला आटला आहे. आता यामध्ये एक वाटीभर साखर घातली आहे. साखरेचे प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. पुन्हा चांगले परतूया.
एक चमचाभर हळद घातली आहे. यामुळे या शिऱ्याला छानसा रंग येईल. आता एकसारखे ढवळत राहूया. आता यामध्ये आपण तुपात तळून घेतलेले बेदाणे आणि काजू घालूया. हा शिरा घट्ट होईपर्यंत आपण एकसारखे ढवळत राहूया. हा शिरा कढईपासून सुटायला लागला की आपण गॅस बंद करायचा आहे. मी यामध्ये पुन्हा दोन चमचे तूप घातले आहे. या शिऱ्यासाठी एक वाटी तूप लागले आहे. आता हा शिरा कढईपासून चांगला सुटत आहे आणि आता आपला शिरा तयार आहे. ही आंब्याच्या शिऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली याचा अभिप्राय नक्की कळवा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.